नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod. आज आपण पाहणार आहोत घर बसल्या मोबाईलवरती Aadhar card डाऊनलोड कसं करायचं. त्यासाठी आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये U I D A I असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्याच्या नंतर येथे आपल्याला पहिली लिंक ओपन होईल. या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर येथे आपली भाषा निवडायची आहे. या ठिकाणी मी इंग्लिश हे सिलेक्ट करीत आहे. भाषा सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. अपडेट आधार, गेट आधार. तर गेट आधार या ऑप्शनमध्ये आपल्याला book an appointment, check Aadhaar status, download Aadhaar. तर तीन नंबरला आपल्याला ऑप्शन आहे डाउनलोड आधार, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला आपला आधार नंबर एंटर करायला सांगत आहे. तर आपला आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे. आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल करून घेतल्याच्या नंतर सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी गेलेला आहे. तो ओ टी पी आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर व्हेरीफाय अँड डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी माझा Aadhar card डाऊनलोड झालेला आहे. तर मी ओपन या ऑप्शनवरती क्लिक करीत आहे. ओपन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मला पी डी एफ फाईलचा पासवर्ड विचारत आहे. आधारचा पासवर्ड हा फर्स्ट नेमच्या पहिले चार कॅरेक्टर असतात, जेणेकरून एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला देतोय, आणि डेट ऑफ बर्थचं इयर असतं. ते टाकल्याच्या नंतर ओपन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता माझा Aadhar card डाऊनलोड झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण घर बसल्या मोबाईलवरती Aadhar card डाऊनलोड करू शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुम्हाला देत राहील. धन्यवाद.